शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये तुम्हाला कांदा लागवड करायची, परंतु रोपवाटिकेसाठी मार्गदर्शन मिळत नाही किंवा रोपवाटिकेमध्ये तयार करताना तुम्हाला काही अडचण येते का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमची जी अडचण असणार आहे ती पूर्णपणे दूर होणार आहे. स्वागत आहे मित्रांनो Palvi Agrico या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे कांदा रोपवाटिकेबद्दल संपूर्ण माहिती, तिचं नियोजन कसं करायचंय, आपल्याला जर्मिनेशन पासून कोणती काळजी घ्यायची आणि जर तुमची रोपवाटिका असेल तर आता येणाऱ्या या पावसापासून किंवा जे काही वादळी वारा किंवा पाऊस असेल याच्यापासून जे बुरशीचं नियंत्रण आहे ते कसं करायचंय हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. मित्रांनो, कांदा पीक हे आपल्या महाराष्ट्राचं एक प्रमुख पीक आहे. खास करून अहिल्यानगर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, पुणे या जिल्ह्यांचं एक प्रमुख पीक मानलं जातं. तर आता हे प्रमुख पीक तयार करताना आपल्याला मुख्य अडचण येते ती म्हणजे रोपवाटिकेमध्ये. कारण हे बदलतं हवामान रोपवाटिकेसाठी अतिशय चांगलं मानलं जात नाही, कारण याच्यामध्ये बदलतं हवामान, नायट्रोजनची वाढती लेवल आणि वाढणारे बुरशीचं प्रमाण यामुळे जे रोपवाटिका आहे या रोपवाटिकेमध्ये बऱ्याच समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. मग आता रोप तयार करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की मूळकूज किंवा ज्याला आपण फ्युजेरियम बुरशी किंवा विल्टिंग हा जो प्रकार आपल्याला जाणवतो याच्यावर नियंत्रण कसं मिळवायचं याची माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो, आता बऱ्याच ठिकाणी कांदा रोप जे आहे तर याची पेरणी झालेली आहे. आता पेरणी झाली ते ठीक आहे, परंतु ज्यांची पेरणी झालेली नाही, ज्यांना पेरणी करायची त्यांनी जर्मिनेशन नक्की करा. जर्मिनेशन कसं करायचंय तर याच्यामध्ये आपल्याला सायंट केमिकलचं डॉक्टर ग्रोथ हे एक औषध आपल्याला पाहायला मिळतं, त्याचा आपण वापर करू शकतो किंवा ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या बुरशीचा वापर करू शकतो. त्याच्यासोबत आपण इतर कोणते जे दुसरे बॅक्टेरिया आहेत ते घेण्याची गरज शक्यतो पडणार नाही, परंतु खास करून ट्रायकोडर्मा ही बुरशी आणि सुडोमोनास या बुरशीचा वापर आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. यामुळे काय होणार आहे की जी काही बुरशी जमिनीमधून लागणार आहे, कारण खास करून बऱ्याच ठिकाणामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे, तर या वाढत्या पावसाच्या प्रमाणामध्ये आपल्याला खालून बुरशी लागू नये याच्यासाठी ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या बुरशींचा वापर करायचा आहे. ही बुरशी जी काही घातक बुरशी असते, जे कांदा पिकाला किंवा कांदा रोपाला लागणार आहे किंवा बियाण्याला लागणार आहे, तर ही संपूर्ण बुरशी नियंत्रणात आणते. आपलं रोप उगवून आल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचा डोस त्याच्यामध्ये करायचा आहे. आता बरेच शेतकरी काय करतात, रेन पाईप किंवा मिनी स्प्रिंकलर यांचा वापर करतात कांदा भिजवण्यासाठी, कांदा रोप भिजवण्यासाठी. आता इथं आपल्याला काय करायचं की बरेच शेतकरी विचारत असतात की आम्ही जर रेन पाईपमधून जर हे बॅक्टेरिया दिले तर चालतील का, किंवा मिनी स्प्रिंकलरमधून जर हे बॅक्टेरिया दिले तर चालतील का. मित्रांनो, हे बॅक्टेरिया जो आपला बॅक्टेरिया काउंट आपल्याला पाहायला मिळतो 10⁸ 8, 10⁹, 10⁻¹² पर्यंत बॅक्टेरिया काउंट आहे. हा बॅक्टेरिया काउंट आपल्याला स्प्रेच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे, ना की मिनी स्प्रिंकलर किंवा रेन पाईप. याच्यामुळे काय होणार आहे की जो काउंट आपल्याला पाहिजे, साधारण 1 ग्रॅममध्ये जर 10⁸ 8चा बॅक्टेरिया काउंट असेल तर तो रेन पाईपच्या माध्यमातून जर दिला तर तो कमी होणार आहे. याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, अगदी आपलं क्षेत्र जे आहे हे पूर्णपणे भिजवून घ्यायचंय आणि प्रतिपंपासाठी 50 ग्रॅम किंवा 60 ग्रॅम किंवा 70 ग्रॅम जो बॅक्टेरिया काउंट आहे त्या बॅक्टेरिया काउंटच्या नुसार आपल्याला पावडर, लिक्विड किंवा डेक्स्ट्रॉस हे आपल्याला त्या पटीत त्या प्रमाणामध्ये वापरायचं आहे. म्हणजे जर लिक्विडमध्ये तुमच्याकडे बॅक्टेरिया अवेलेबल असेल तर साधारणतः प्रति पंप 100 मिली एवढं आपल्याला त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. जर बॅक्टेरिया हा डेक्स्ट्रॉस किंवा पावडर फॉर्ममध्ये जर असेल तर अशा वेळेस आपल्याला साधारण 50 ग्रॅम जरी एका पंपाला घेतला तरी सफिशियंट आहे. कारण साधारण आपलं रोप जे असतं हे 10 गुंठे, 15 गुंठे, 20 गुंठे या पटीमध्ये असतं आणि याच्यामुळे आपल्याला स्प्रेसाठी फार काही प्रमाण तिथं लागत नाही किंवा फार जास्त पंप तिथं लागत नाही. त्यामुळे शक्यतो 50 ग्रॅम पावडर फॉर्ममध्ये असेल तर आणि 100 मिली जर लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर या प्रमाणामध्ये आपल्याला घेऊन कांदा पिकावर त्याची फवारणी करायची, म्हणजे कांदा रोपावर त्याची फवारणी करायची. ही फवारणी केल्यानंतर चांगल्यापैकी आपल्याला बुरशीपासून कंट्रोल मिळणार आहे. जर तुमच्या जमिनीमध्ये तुम्हाला कधी मूळकूज वाटत असेल, पांढऱ्या मुळांची वाढ व्यवस्थित होत नसेल तर सुरुवातीच्या पिरियडमध्येच आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनस या दोन बुरशींचा वापर करायचा आहे आणि याच्यासोबत मायकोरायझा या बुरशीचाही वापर करायचा आहे. मायकोरायझा मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या कंपन्यांचे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये आनंद ॲग्रो आहे, निर्मल सीड्स आहे, बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्यांचा, निर्मलचाही अतिशय चांगला आहे, आनंद ॲग्रोचाही चांगला आहे. वेगवेगळ्या कंपन्यांचे मायकोरायझा इथं तुम्ही वापरू शकता आणि जी काही मुळांची वाढ आहे ही अतिशय व्यवस्थितरित्या या बदलत्या वातावरणामध्ये सुद्धा होते. त्यामुळं जे काही आपल्याला रोपवाटिकेची काळजी घ्यायची आहे तर या रोपवाटिकेची काळजी घेताना बुरशी म्हणजेच अर्थात बॅक्टेरिया, ज्याला आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनस यांचा वापर करतो आणि मायकोरायझा या तीन बुरशींचा आपल्याला चांगल्या प्रकारे वापर करायचा आहे, जेणेकरून मुळांची कमतरता पडली नाही पाहिजे. दुसरी, बुरशीचा अटॅक जरी वाढला तरी ती बुरशी नियंत्रणात आली पाहिजे. या दोन्हीसाठी आपल्याला हे तीन बुरशी वापरणं गरजेचं आहे. ह्या तीन बुरश्या जर आपण वापरल्या तर जवळजवळ 80% रोप आपण ह्या फक्त तीन बुरशांमुळे वाचवतो. त्यामुळं नक्की हे ट्राय करा. जर तुम्ही वापरलं नसेल, माहिती ही तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.